मोहोळ तालुक्यातील आरदनारी या गावातील वाळू चोरीसाठी कुप्रसिद्ध असलेला शरद कोळी नावाचा गुंड या आरदनारी गावातील अ, बेरड कुटुंबियाची शेती बळकावण्याचा प्रयत्न करत आहे. त्या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर विषय असा आहे की गेली तीन चार पिढ्या हे लोक जी शेती करून खात आहेत ते शेती मी खरेदी केली, मी विकत घेतली आहे. तुम्ही या शेतातून तुमचे घरे काढून टाका, या इथून निघून जावा, नाहीतर मी तुम्हाला जीव मारेन, तुमचे घरं जाळून टाकेन, असं नेहमी धमकावत होता. आणि या संदर्भात या सर्व कुटुंबांनी अ, सोलापूर ग्रामीण अधिक पोलीस अधीक्षक यांनाही लेटर दिलं होतं आणि लेटर दिल्यानंतरही पोलीस प्रशासन त्याच्यावर अजूनपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. गुन्हा दाखल का केला नाही याची माहिती विचारण्यासाठी जेव्हा आम्ही एस पी कार्यालयामध्ये या एस पी यावलकर साहेब यांना भेटलो असता यावलकर साहेबांनी स्वतः फोन करून संबंधित पोलीस स्टेशनला सांगितले की तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या. आणि हे पूर्ण कुटुंब गुन्हा दाखल करायला गेले असता जे प कामती पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आहेत ते पोलीस कर्मचारी म्हणतात की तुम्ही जर गुन्हा दाखल केला, गु- गुन्हा दाखल करा, आम्ही नोंद करून घेतो, परंतु त्यांनी तुमच्यावर त्याच्याकडे एस टीचा दाखला आहे, तुम्ही ओबीसी प्रवर्गातील आहे, तुमच्यावर तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करेन आणि आम्हाला गुन्हा नोंद करून घ्यावा लागेल, अशी धमकी तक्रारदारालाच घेत आहे. पोलीस प्रशासन जर तडीपार जो ज्याला ज्या पोलीस स्टेशननी तडीपार केलं होतं तेच पोलीस कर्मचारी जर त्याला साथ देत असतील तर पोलीस प्रशासन आज अ, प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. तर या आजच्या या मा या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे मीडियाच्या माध्यमातून की शरद कोळीसारख्या या या गुंडावर पुन्हा एकदा तडीपाराची कारवाई करण्यात यावी आणि ज्या शेतीमध्ये हे कुटुंबीय घरात नसताना त्यांची जी पीक होतं, मिरची, अ, कांदा, अ, मका लावलेला, ती शेती ही घरात नसताना हा नांगरून गेलेला आहे आणि पुन्हा म्हणतो की तुम्ही घरं काढून टाका नाही तर तुमचे घरं जाळून टाकेन, पोलीस स्टेशनला जर तुम्ही कंप्लेंट द्यायला गेलं तर तुम्हाला गाडीने उडवून टाकीन येत असताना रिटर्न, असं नेहमी धमकावत असतो. आज पुन्हा आम्ही पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्याच्या आणि हा विशेष म्हणजे हे सर्व गुन्हे करत असताना त्याच्यासोबत एस पी कार्यालयाने दिलेले पोलीस कर्मचारी, त्याच्या संरक्षणासाठी दिलेले कर्मचारी सोबत आहेत, त्यांच्याकडून त्यांनी माहिती घ्यावी आणि अशा गुंडा गुंडाला दिलेलं पोलीस संरक्षण पोलिसांनी काढून घ्यावं.
या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षकांना सांगितलं की शरद कोळी यांचा काही पाहुणा नाही, याचा कोणताही संबंध येत नाही किंवा आमच्या शेता यांच्या शेताच्या शेजारी त्यांचं शेत नाही, कोणताही संबंध नसताना तो स्वतः शेतात येतो. त्याचे एव्हिडन्स, फोटो, व्हिडिओ स्वतः आम्ही एस पी साहेबांना दिलेले आहे या संदर्भात. आणि त्याच्यासोबत पोलीस, दोन पोलीस सोबत असतात त्याच्या संरक्षणासाठी आणि ते दोन पोलीस सोबत बघून हे लोक घाबरत आहेत. तर ते लोक महिलांना भीती घालत आहे, महिला महिलांच्या अंगावर जात आहे, अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत आहे. या जर शरद कोळीवर कारवाई जर नाही झाली तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शरद कोळीवर लवकरात लवकर कारवाई करावी. माझ्या डोक्यावर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांचा हात आहे, सर्व पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन माझ्या खिशात आहे असं तो बोलतो. मला या या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रशासनाचा जर तुमचा असा दुरुपयोग जर असा गावगुंड करत असेल तर का तर सर्वसामान्यांनी कोणाकडे पाहायचं? यावर जर कारवाई नाही झाली तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरेल.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.